नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा आपला विषय आहे यंत्र. खरं तर यंत्र म्हणजे काय, तर प्रत्येक देवतेसाठी एक विशिष्ट यंत्र असतं आणि ह्या यंत्रामध्ये त्या विशिष्ट देवतेची शक्ती सामावलेली असते. मग अशी यंत्र आपण बघतो की आपल्या घरामध्ये असतात, देवळांमध्ये असतात. तर अशी ही यंत्र कशासाठी वापरतात, तर हे आज आपण बघणार आहोत. ह्या यंत्राचा उपयोग सर्वसाधारणपणे ध्यानधारणेसाठी केला जातो. गूढ शक्तींना आकर्षित करण्यासाठी सुद्धा ह्या यंत्राचा वापर केला जातो. काही यंत्र अशीही असतात की एखाद्या शक्तीला आपण आकर्षित करण्यासाठी तिचा मंत्र त्या यंत्रावर करून तिला आकर्षित केलं जातं आणि आपलं जे काही इच्छित कार्य आहे, इच्छित मनोकामना आहे ती पूर्ण केली जाते. तर अशी वेगवेगळ्या प्रकारची यंत्र असतात. ह्या यंत्राच्या केंद्रामध्ये विशिष्ट देवतेची अंतर्भूत शक्ती सामावलेली असते. थोडक्यात काय, तर ह्या यंत्रात त्या शक्तीचं बीज सामावलेलं असतं आणि हे बीज सर्व शक्तींची निर्मिती करते. तर असं हे यंत्र. तर यंत्राचा उपयोग आपण कशासाठी करतो? ह्या यंत्राच्या स्थापनेमुळे काय होतं, तर त्या भूमीमध्ये एक विद्युत चुंबकीय वलय तिथे निर्माण होतं आणि त्या व तिथे ते जे चुंबकीय वलय आहे त्या सा त्याच्या सानिध्यात जर आपण जपजाप्य, पारायण, अनुष्ठान किंवा तंत्र मंत्र अशी साधना जर केली तर आपलं जे काही इच्छित कार्य आहे किंवा आपली जी मनोकामना आहे ती पूर्ण होण्यास लवकर मदत होते, अशी मान्यता आहे. जे साधक विद्येची साधना करतात तर अशांसाठीही ते यंत्र वापरतात. मग काही गूढविद्या जर असतील किंवा काही अशा शक्ती असतील की ज्या उग्र देवतांच्या शक्ती असतील, मग दुर्गादेवी असेल किंवा बगलामुखी असेल, छिन्नमस्ता असेल, तर ह्या देवींच्या वेगवेगळे यंत्र असतात आणि त्याचा वापर खरं तर वेगळ्या कारणासाठी केला जातो. तंत्रासाठी सुद्धा ह्या वापरल्या जातात. पण खरं तर सर्वसामान्यांसाठी आपल्याला माहिती आहे की आपल्या घरात आपण असे काही साध्या यंत्राचा वापर करू शकतो की जो आपल्याला आपल्या संसाराला उपयोगी होईल. मग ते कुठली यंत्र, तर श्रीयंत्र असेल किंवा त्याचप्रमाणे गणेश यंत्र विद्येसाठी किंवा आपलं व्यापार वृद्धीसाठी, सर्व सिद्धींसाठी. तर अशी बरेच वेगवेगळी यंत्र जी आहेत जी जी आपल्या रोजच्या जीवनात आपण त्याचा वापर करू शकतो आपल्या लोकांसाठी, आपल्या घरातल्यांसाठी, स्वतःसाठी. तर अशी ही यंत्र आहे. पण जेव्हा आपण हे यंत्र वापरतो तर हे यंत्र कसं वापरलं जातं, एखादं यंत्र जर तुम्ही घरी आणलं तर त्याला व्यवस्थित ते सिद्ध करावं लागतं आणि मग त्याचे जप असतात, त्या मंत्राचे जप किती वेळा करायचे, म्हणजे हजारच्या पुढंच ते जप असतात, हजार, तेवीस हजार किंवा कधी कधी लाखातही असू शकतात. तर त्या यंत्रावर त्या देवतेचा तेवढा जप झाल्याशिवाय ते सिद्ध होऊ शकत नाही.
त्याच्यामुळे ते रोजच्या रोज तुम्ही जर सिद्ध केलं म्हणजे सिद्ध करणार असाल तर रोजच्या रोज तेवढा मंत्र तुमच्याकडनं झाला पाहिजे. मग अशा वेळेस काय होतं की काही ठिकाणी असंही होतं की बरेच लोक म्हणतात की आम्ही हे यंत्र तुम्हाला सिद्ध करून देऊ. तर ते सिद्ध करतात म्हणजेच काय, तर त्याच्यावर व्यवस्थित अभिषेक पूजा केली जाते आणि तेवढ्या माळा त्या मंत्राच्या केल्या जातात आणि ते सिद्ध करून मग तुम्हाला देतात. जेणेकरून रोजच्या पूजेमध्ये समजा आता श्रीयंत्र असेल तर तुम्हाला ते सिद्ध करून दिलं की तुम्ही तुमच्या देवघरात रोजच्या पूजेमध्ये श्रीयंत्र, मेरुयंत्र ते ठेवू शकता आणि मग रोजचा जसा जप असेल तुमचा तेवढा तो तुम्ही करू शकता. पण ही यंत्र जेव्हा तुम्ही सिद्ध करून घेता तेव्हाच त्याचा उपयोग किंवा त्याचं जे फळ आहे ते तुम्हाला मिळतं. तर पूर्वी आपल्याला माहिती असेल की ऋषीमुनी काय करायचं, तर भुर्जपत्र असायचं पूर्वी आणि त्या भुर्जपत्रावर ते यंत्र स्थापन करून त्यांना जी इच्छित फळ पाहिजे असेल किंवा एखादा वर असेल तर ते त्या देवीला किंवा त्या देवतेला प्रसन्न करून तो वर मागत असे. अशा प्रकारे हे यंत्र भुर्जपत्रावर सुद्धा केली जातात. अजूनही भुर्जपत्र असतात. काही यंत्र आता सोन्याच्या पत्रावर केली जातात, काही चांदीच्या पत्रावर, तर काही तांब्याच्या पत्र्यावर सुद्धा केली जातात. तुम्ही बघितलं असेल की बऱ्याच जणांकडे तांब्याच्या पत्र्यावर यंत्र केलेलं असतं, म्हणजे श्रीयंत्र असेल किंवा व्यापार वृद्धी यंत्र असेल, तर अशीही यंत्र असतात. एखाद्या ज्योतिषाकडे जर तुम्ही गेलात तर ते तुमची पत्रिका बघून तुम्हाला समजा कुठलं यंत्र सुटेबल आहे किंवा कुठल्या यंत्राचा जप केल्यानंतर किंवा कुठलं यंत्र स्थापन केल्यानंतर तुम्हाला काय फायदा होईल हे ते सांगत असतात आणि त्याप्रमाणे तुम्हाला ते यंत्र सांगतात की तुम्ही हे यंत्र असं असं घ्या आणि त्याच्यावर तुम्ही हा जप करा म्हणून ते सिद्ध करून देतात. तर अशा प्रकारची यंत्र आपल्याकडेही मिळतात. मग त्याच्यात तांब्याच्या पत्रावर तुम्हाला दिली जातील किंवा तुम्हाला जी सुटेबल असतील त्याप्रमाणे आपण मेरुयंत्र म्हणा, श्रीयंत्र म्हणा किंवा व्यापार वृद्धी यंत्र ही दिली जातात. तर जर कुणाला अशा प्रकारचं कुठलं यंत्र लागलं किंवा ह्या संदर्भात अजून काही माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या आपल्या नंबरवर नक्की कॉल करा. आम्ही नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं सोडवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली ही माहिती पोहोचावी हाच उद्देश ह्या व्हिडिओमधनं मी सांगत असते की प्रत्येकाला काही ना काहीतरी अडचण असते, समस्या असते. तर एखादा जर जरी व्हिडिओ आपला त्यांच्यापर्यंत पोचला आणि कदाचित ती माहिती त्यांना जर उपयोगाची पडली तर हे जास्त स्वामींचं कार्य समजलं जाईल. त्याच्यामुळे नक्की शेअर करा. धन्यवाद. स्वामी ओम. परत भेटू एका नवीन विषयावर.